मंडीवरून आल्यानंतर ना सकाळची नित्यनेमाची आपली जी सर्व कामं आहेत ती आटपून घेतली. गाईंना गाईंना कुट्टीची वैरण करून घेतली. आता पाणी पाजायचं होतं गाईंना, मग शिवा शाळेत आला, शिवाय पप्पा मी पाणी पाजतो. शिवाने पाणी पाजायला सुरुवात केली वर गाईंसाठी. तर साय गारता गाईंना पाणी पाजून घेऊ, जेणेकरून ते आराम करतील. मित्रांनो <clears throat> जास्त व्हिडिओ मोठा शूट नाही केला पण आज आपल्या इथे एक दुःखद घटना घडली गावामध्ये. तर तिकडे गेलो होतो आपण, तर अंत्यविधी झाला त्यांचा. त्यानंतर आता आपण घरी आलो आहे. तर मित्रांनो सर्वांना एक विनंती राहील, पाण्यापासून सर्वांनी काळजी घ्या. आजचं जे झालं आहे ते पाण्यापासून झालं आहे तो म्हणजे काय म्हणतात ना, दुःखद घटना घडली ती पाण्यापासून झाली. तर तुम्ही सर्वांनी विहीर असो, शेततळं असो, कुठल्याही पाण्याचा सोर्स असो, त्यापासून नाही का सर्वांनी काळजी घ्या. आपली घ्या, व एक स्वतःची घ्या, स्वतःच्या परिवाराची घ्या, एक तर लहान मुलांची पण काळजी नक्की घ्या मित्रांनो बरं का. तर आजचा पूर्ण आपला दिवस तिकडे पास झाला. तर सर्व आता आवरलं, आता घरी आलो आपण. गायींची संध्याकाळची वैरणाची व्यवस्था होती ती व्यवस्था ते आवरून दिली आपण. आता गायींना खायला टाकून दिलं आहे आणि हे संध्याकाळचं जे आपले महत्त्वाचे कामं असते पूर्ण आवरून घेतली बरं मित्रांनो. चला संध्याकाळची बाकीची कामं बघ बघू आपण. पण सर्वांनी एक म्हणजे स्वतःची काळजी आणि परिवाराची काळजी नेहमी घेत जा मित्रांनो बरं का. संध्याकाळच्या टायमात वातावरण मग मित्रांनो काय खतरनाक झालं आहे, एक नंबर दिसतो बरं का. आपला गहू सूर्य मावळतील चालल्यामुळं व्ह्यू बघा काय खतरनाक दिसतोय, सोनेरी किरण दिसतं गावावरती आलेले. ठीक आहे चला, आज प्रियंकाने कांदावले, प्रियंका एकटीच घरी, आपण सर्व तिकडे गेलेलो होतो. तर बघू काय करते ती आता इकडे काकडीच्या वावरात, कांद्याच्या वावरात. चला शिवाय भाऊ, चला चला हो. काय करतोय तू, काय करतोय? चलो पटकन चला खालती जाऊ विहिरीवरती. आणि आपण इकडे खालती तो कॉक फिरून झाला तो ऑन करून तो बंद बंद करू, टाकीवरती पाणी लावून देऊ. रात्री मोटर चालली टाकीवर चालू. मित्रांनो चला, प्रियंकाने थोडंसं गवत घेऊन ठेवलं होतं शेळ्यांसाठी, तर गवत घेऊन जाऊ. इकडं आपल्या कांद्याला आता पाणी देण्याची गरज आहे बरं का. चांगले व्यवस्थित रोपले गेले ते. तर उद्याची लाईटला बघू, नाही तर परवा दिवशी दिवसाचं लाईटचा अंदाज बघून सोलर, आपले सोलर आहेत, सोलरचं काय अडचण नाही, सोलरवरती पाणी देऊन टाकू आणि त्याला थोडीशी खात पण सोडून देऊ, लिक्विड खात बरं का. आपल्याला व्हेंचुरी बसवायची महत्त्वाची खूप आहे, तर आपण पहिले व्हेंचुरी फिट करू घेऊ. व्हेंचुरी माहिती असेल तुम्हाला सर्वांनाच, नसेल माहीत ज्यांना नसेल माहीत त्यांना दाखवा व्हेंचुरी काय असते ते. तर व्हेंचुरी आणायची आपल्याला, अजून आणली नाही, तर व्हेंचुरी घेऊन येऊ आणि इथं फिल्टरच्या पाठीमागे फिट करून देऊ, जेणेकरून मक्काला पण काम होईल व्हेंचुरीचं आणि खात सोडायला आणि कांद्याला पण खात सोडायला काम होऊन जाईल का. चला दिवस मावातली चाललाय, घराकडे जाऊ. आपल्याला ना शरद भाऊच्याकडून डिझेल आणायचं आहे आणि आपलं डिझेल नेलं होतं, तर शरद भाऊच्याकडून आपण डिझेल घेऊन येऊ. मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला आपण ना शरद भाऊच्या घरी चाललो बरं का. आपल्याला नाही का डिझेल नेलं होतं त्याने, डिझेल आणायचं आहे कारण आपल्या कुट्टी मशीनसाठी डिझेल शिल्लक नाही राहिलेलं, तर त्याच्याकडून डिझेल पण घेऊन येऊ आणि त्याला काकड्या पण पाहिजे खायसाठी, तर काकड्या पण घेऊन जाऊ आपण बरं का. आता तिकडे संध्याकाळची वेळ आली, सूर्य गेला मावळून, पाच दहा मिनटात जाऊन येऊ आणि परत घरी येऊ. आता मित्रांनो आपण शरद भाऊच्याकडून डिझेल घेतलं, आता जाऊ घराकडे, अंधार पडायला लागला मित्रांनो. मित्रांनो चला छोट्याशा व्लॉग इथे थांबवण्याची वेळ झाली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो हो, आपली आणि आपल्या परिवाराची नेहमी काळजी घेत चला आणि सेफ्टी प्रत्येक गोष्टीत बाळगत चला मित्रांनो.